श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, 2 नोव्हेंबर रोजी मोठी कार्तिकी एकादशी आहे आणि आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजपासून किंवा उद्यापासून करायचे कार्तिकी एकादशीपर्यंत जी सेवा आपल्याला विष्णू भगवानासाठी करायची आहे ती सेवा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यात एक दिवा कुठे लावायचा आणि कोणता मंत्र म्हणायचा त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ही सेवा केल्याने काही दिवसातच आपले सर्व प्रश्न सुटतात आणि सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर मंडळी, आता दिवाळी झालेली आहे आणि आता पुढील सण येईल तो म्हणजे भागवत एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी, जिला आपण देव उठणी एकादशीसुद्धा म्हणतो. आणि या दिवसापासूनच तुळशी विवाह आरंभ होतात, सर्व शुभ कामे सुरू केली जातात. कार्तिकी एकादशीपासून तुळशीचे लग्न सुरू होतात, ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह सुरू राहतात. आणि असं मानलं जातं की 2 नोव्हेंबरला जी कार्तिकी एकादशी आहे ती म्हणजे देव उठणी एकादशी, जिला आपण प्रबोधिनी एकादशीसुद्धा म्हणतो. त्या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे निद्रेतून म्हणजे निद्रा अवस्थेतून जागे होतात आणि चातुर्मास जो 4 महिन्याचा कालावधी सुरू होता तो याच दिवशी संपतो. लग्न विवाह याच दिवसापासून सुरू होतात, शुभ कार्य याच दिवसापासून सुरू होतात. म्हणून या एकादशीचे खूप मोठे महत्त्व आहे. म्हणून या कार्तिकी एकादशी येईपर्यंत आपण आजपासून किंवा उद्यापासून हा उपाय आपल्या घरात करायला सुरू करायचा आहे. या उपायाने विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी आपल्यावर एवढे प्रसन्न होतील की आपल्या सर्व अडचणी ते दूर करतील. आपल्यासमोर जे प्रश्न उभे आहेत त्यांची उत्तरं आपल्याला मिळतील, मार्ग आपल्याला मिळतील. अडचणी, दुःख, घरातले दरिद्री, गरिबी, संकट, आरोग्य समस्या सगळं काही सुटेल. फक्त श्रद्धा आणि विश्वासाने अशी मान्यता आहे. फक्त या एका छोट्या उपायाने. हा उपाय म्हणजे रोज एक दिवा 2 तारखेपर्यंत म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत लावायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा आणि मंत्र कोणता बोलायचा किंवा म्हणायचा याबद्दल जाणून घेऊया. तर रोज संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान आपण देवपूजा करतो, त्यावेळेस तेलाचा किंवा तुपाचा दिवा, मातीची पणती असेल तरी चालेल, तो दिवा आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. उजव्या बाजूला म्हणजे आपण जेव्हा घराबाहेर पडतो, घराच्या बाहेर निघतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला तो दिवा ठेवायचा आहे.
आपल्याला उंबरठ्याच्या बाजूला तो दिवा ठेवायचा आहे. थोडं लांब ठेवला तरी चालेल, पण उजव्या बाजूलाच तो दिवा लावायचा आहे, ठेवायचा आहे आणि त्यानंतर घरात यायचं. आधी घराच्या बाहेर उजव्या बाजूला एक दिवा लावायचा, त्यानंतर घराच्या आत यायचं, देवघरासमोर बसायचं आणि तुमच्याजवळ जपमाळ असेल तर ठीक आहे, नाही तर 108 वेळा मोजून हा खाली दिलेला मंत्र, म्हणजे हा जो मी आता मंत्र सांगणार आहे तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा भगवान विष्णूचा सगळ्यात मोठा, सगळ्यात चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र जपाने विष्णू भगवान तर प्रसन्न होतातच, त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होते. म्हणून 2 तारखेपर्यंत म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत एक दिवा लावायचा आणि या मंत्राचा 108 वेळा म्हणजेच एक जपमाळ जप करायला रोज अजिबात विसरू नका. तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. अशी मान्यता आहे की ही सेवा केल्याने भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे नक्की लिहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.